शिरपूर तालुक्यातील प्रति पंढरपूर निमझरी येथे आज पहाटेपासूनच विठुरायाच्या दर्शनासाठी शिरपूर शहर व तालुक्यातील भाविक भक्त तसेच इस्कॉन ग्रुपतर्फे पायी दिंडी यात्रा घेऊन निघाले असून शिरपूर ते निमझरी सात किलोमीटर अंतर असून रस्त्यावर ठिकठिकाणी विठुरायांच्या दर्शनासाठी पायी जाणाऱ्या भाविक भक्तासाठी महाप्रसाद भंडाऱ्याचे नियोजन भक्तांनी केलेले होते. त्याचप्रमाणे निमझरी येथे विठुरायाच्या मंदिरापासून एक किलोमीटर अगोदरच पोलीस प्रशासनातर्फे योग्य तो बंदोबस्त करून बॅरिकेड्स लावून भाविकांच्या येणाऱ्या वाहनांची पार्किंग व्यवस्था शाळेचे भव्य प्रांगणात केलेले आहे. आषाढी एकादशीनिमित्त निमझरी येथे विठुरायाच्या दर्शनासाठी शिरपूर तालुका कृषी अधिकारी पवार साहेब यांनी सहपत्नीक विठुरायांचे दर्शन घेऊन आरती केली. निमझरी येथील विठुरायांच्या मंदिर प्रांगणात संस्थांतर्फे विठुरायांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तासाठी भंडाऱ्याचे भव्य असे नियोजन करण्यात आले असून या ठिकाणी भाविक भक्तासाठी शिरपूर तालुक्यातील वाडी येथील आरोग्य केंद्र विभागातर्फे भक्तांची वेगवेगळ्या प्रकारची मोफत आरोग्य तपासणीसाठी आरोग्य विभागाचे डॉक्टर्स व स्टॉफ यांचा देखील स्टॉल लावण्यात आला. तर एकात्मिक बाल विकास सेवा प्रकल्प शिरपूर यांनी देखील भक्तासाठी सेवा दिली. त्याचप्रमाणे अनिरुद्ध बापू परिवार शिरपूर ए ए डी एमच्या डी एम व्ही एस तर्फे विठुरायांच्या दर्शनासाठी आलेल्या भाविक भक्तांची सेवा देण्यात आली. आषाढी एकादशीनिमित्त मंदिर संस्थानचे अध्यक्ष श्री छगन गुजर यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया.
शिरपूर तालुक्यातील प्रति पंढरपूर निमझरी येथे आहोत आणि निमझरी येथील मंदिराचे जे अध्यक्ष आहेत छगन बापू गुजर, आपण यांच्याकडनं दरवर्षी आषाढी एकादशी निमित्ताने काय कार्यक्रम असतो आणि कशा पद्धतीने ते कार्यक्रम राबवत असतात याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. बापूसाहेब, आषाढी एकादशी निमित्ताने आपण कार्यक्रमाचे नियोजन कशा पद्धतीने केलेलं असतं?
आम्ही सालावादाप्रमाणे सगळं नियोजन जसं दरवर्षी राहतं त्याचप्रमाणे हे पण यावर्षी सगळे बदल असे झाले. प्रकल्प विभागाने खूप मोठा कार्यक्रम राबवलेला आहे. तसंच अनिरुद्ध बापू केंद्राचे स्वयंसेवकांना परवानगी मिळाली म्हणून ते वाढलेले आहेत. आणि जिल्हा परिषदेचे शिक्षण विभागाकडनं शिक्षणाची वारी आणि देवशयनी आषाढी एकादशी निमित्त आरोग्य तपासणी, प्राथमिक आरोग्य आरोग्य केंद्र, एकात्मिक बाल विकास आणि मोफत मोतीबिंदू डोळे तपासणी हे प्रकल्प आणि त्यासोबत महाफराळ प्रसादाचा लाभ घेण्यासाठी सगळ्यांना आवाहन केलेलं आहे.
धन्यवाद बापूसाहेब. या या ठिकाणी आज आपण पाहत आहोत की मोठ्या प्रमाणावर भाविक भक्त विठुरायांच्या दर्शनासाठी येत आहेत आणि शिरपूर शहरातून विविध वारकरी संप्रदाय हे पालखीचे नियोजन करून पायी दिंडी यात्रा निमझरीपर्यंत येत आहेत. धन्यवाद बापूसाहेब. अजून काय बोलता?
तरी आलेल्या भाविक भक्तांचे विठ्ठल मंदिर प्रतिष्ठान व सर्व गावकऱ्यांच्या परिसराच्या वतीने आम्ही जाहीर आभार व्यक्त करतो. तसंच सर्व वारकऱ्यांनी दरवर्षी सालाबादाप्रमाणे यावेळी ट्रस्टच्या वतीने विनंती. जय हरी. तसंच आमच्या दरवर्षी आमचे पोलीस पथक असो, स्वयंसेवक असो, त्यांचे मनापासून खूप दिवसभर ते पण मदत करतात आणि पूर्ण दिवस आम्हाला प्रत्येक गोष्टीपासून मदत करत राहतात. आणि त्यांच्या असल्यामुळे आम्हाला रांगे गिंगा सर्व लावणं सर्व एकदम सुरळीत जातं. त्यामुळे पोलीस पथकाचेही आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो.
आज आषाढी एकादशी निमित्ताने शिरपूर तालुक्यातील प्रति पंढरपूर निमझरी येथे आरोग्य विभाग वाडी वाडी केंद्रातर्फे भाविकांच्या सेवेसाठी येथे आरोग्य तपासणी केली जाणार आहे. त्या निमित्ताने आपण डॉक्टर्स यांच्याकडनं अधिक माहिती जाणून घेणार आहोत. डॉक्टर साहेब, आपण या ठिकाणी जो स्टॉल लावला आहे यामागचा आपला उद्देश काय?
नमस्कार, मी डॉक्टर विजय सूर्यवंशी, प्राथमिक आरोग्य केंद्र वाडी. आज आम्ही इथं आषाढी एकादशी निमित्त निमझरी येथे आपला आरोग्य विभागातर्फे एक आरोग्य तपासणी शिबिर इथं आयोजित केलं आहे. तसेच यामध्ये धरती आबा मिशन अंतर्गत अ, अ, सर्व रुग्णांचं सिकल सेल तपासणी, त्याच्यानंतर येणाऱ्या भाविकांचं सिकल सेल तपासणी, अ, नंतर आयुष्यमान कार्ड, नंतर अ, बाकीच्या सर्व सुविधा रुग्णांना अ, उपलब्ध करून दिलेल्या आहेत. तसेच अ, भाविकांसाठी इथं अ, सुसज्ज असं ॲम्ब्युलन्स व्यवस्था इमर्जन्सीसाठी, नंतर अ, लो- येणाऱ्या सर्व भाविकांचं अ, आरोग्य तपासणी, तसंच काही इमर्जन्सी उद्भवल्यास इथं तत्परतेने सकाळपासून अ, रात्रीपर्यंत आम्ही इथं उपलब्ध असणार आहेत. तसेच सर्वांनी या संधीचा फायदा घ्यावा आणि अ, बाकीचे ज्या तपासण्या आहे आरोग्य विभागातर्फे ठेवलेल्या, पी एस सी तर्फे ठेवलेल्या, याचा सर्वांनी अ, फायदा घ्यावा याच्या आपण सर्व भाविकांना नम्र विनंती.
धन्यवाद डॉक्टर साहेब. तर या ठिकाणी भाविक भक्तांसाठी आरोग्य विभागाने सुद्धा भाविकांची काळजी घेण्यासाठी एक विशिष्ट अशी सेवा दिलेली आहे. धन्यवाद आपल्या सर्व आरोग्य तपासणी विभागाचे.